नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Sumit Chem NET SET GATE and IIT JAM या यूट्यूब चॅनलमध्ये. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे MPSC through आपल्याला एक सुवर्णसंधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही कुठली संधी आहे? तर ही आहे जाहिरात क्रमांक 129/2025. यामध्ये कुठलं पद आहे? तर हे पद आहे सहाय्यक रासायनिक विश्लेषण म्हणजे गट ब महत्वाचं पद आहे, हे लक्षात घ्या, कारण का हे गट ब चं आहे. गट ब म्हणजे हायर रँकिंग मधला आहे. आणि उपलब्ध पदसंख्या किती आहे याची? तर टोटल आहे ही 9 संख्या आहे. आणि यांनी वेगवेगळ्या प्रभागामधील वेगवेगळे असे विभाजन केलेलं आहे. तर आपण बघू शकता प्रत्येक प्रभागामधील एक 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 असे पद दिलेले आहेत. तर टोटल मिळून होतात आहे 9. तुम्ही बघू शकता. तर प्रभाग पहिला जर बघितला तर अनुसूचित जातीसाठी 1, अनुसूचित जमातीसाठी 1, भटक्या जातीसाठी म्हणजे क आणि ड साठी 1 1 असं वेगवेगळे असे पद त्यांनी दिलेले आहेत. आणि अराखीव म्हणजे खुला प्रभागासाठी 1 आहे आणि एकूण आहे 9. नंतर आपण पाहू शकता की टोटल जर तुम्ही बघितलं तर अर्ज भरायचा असेल तर त्याचा कालावधी किती असेल? तर कालावधी किती आहे? तर 1 डिसेंबरपासून म्हणजे आजपासूनच, म्हणजे दुपारी 2 वाजतापासून ते 22 डिसेंबरला रात्रीपर्यंत आपण फॉर्म भरू शकता. आणि ऑनलाईन जी पद्धत आहे तुमची परीक्षा शुल्क भरण्याची पण तारीख सेम आहे. आणि चलनाद्वारे तुम्हाला जर भरायचं असेल तर त्याची 26 तारीख ही दिलेली आहे. नंतर आपण पाहू शकता की इथं दिलेलं आहे क्लिअर कट की हे जे पद आहे हे वाढू शकते. त्यांना तेवढे पद जर वाढून पाहिजे नसेल तर तुम्हाला ते पद भेटेल आणि हे पद संख्या वाढण्याची शक्यता खूप दाट अशी मला वाटते. नंतर आपण पाहू शकता की नेक्स्ट आपण पाहू शकता काय असेल वयोमर्यादा. वयोमर्यादा बघू शकता आपण आणि त्यांचा वेतन बघू शकतो आपण. तर वेतन तर इथं बघू शकता आपण की वेतन स्तर काय आहे. वेतन स्तर आहे S15 म्हणजे यांना रुपये 41,800 ते 1,32,300 हे पूर्ण त्यांचा विंडो आहे. तर आपण बघू शकता तर याच्यामध्ये जर तुम्ही 41,800 मध्ये जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये HRA, DRL allowance असं सगळं जर तुम्ही कॅल्क्युलेट केलं तर तुम्हाला जवळपास वेतन जातं जवळपास 65 ते 70 हजारापर्यंत जाऊ शकतं. नंतर बघितलं तर आपल्याला पात्रता काय लागेल? पात्रता आवश्यकच, भारतीय नागरिकत्व तर असलेच पाहिजे. नंतर आहे सेकंड आहे की वयोमर्यादा. वयोमर्यादा आपण बघितलं तर मागासवर्गीयसाठी मागासवर्गीयसाठी जर बघितलं तुम्ही किती आहे? 43 आहे. पण सर्वसामान्य सर्वांसाठी आहे, किमान त्यांना 18 वर्ष पूर्ण असणं खूप महत्त्वाचं आहे. अराखीवसाठी 38 आहे. राखीव आणि प्रवीण्य जर प्राप्त खेळाडू जर असेल आणि तो जर खुल्या गटामध्ये असेल तर त्याला 43 आणि मागासवर्गीय आणि अनाथ आणि आर्थिक दुर्बल घटक असेल तर 43 आहे. आणि जर माजी सैनिक, आणीबाणी किंवा अल्पसेवा राजदिष्ट अधिकारी असेल तर त्यांना 3 वर्ष ॲडिशनल देण्यात आले. आणि दिव्यांग उमेदवारासाठी किती आहे तर 45 ही वयोमर्यादा आहे. नंतर आपण बघू शकता की education क्वालिफिकेशन काय लागेल, म्हणजे शैक्षणिक अर्हता आणि अनुभव हे दोन्ही यांनी इथं दिलेले आहे. तर आपण बघू शकता की त्यांना काय पाहिजे नाही, सेकंड क्लास chemistry और बायोकेमिस्ट्री यांनी क्लिअरली मेन्शन केलेलं आहे. म्हणजे सेकंड क्लास कुठलेही ब्रांच असो, म्हणजे ते असो ऑर्गॅनिक असू द्या, फिजिकल असू द्या, ॲनालिटिकल असू द्या किंवा बायोकेमिस्ट्री असू द्या, तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशन असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि सेकंड क्लास म्हणजे किती, 50% जास्त आपल्याला के पाहिजे नाही, पर्सेंटेज पाहिजे नाही त्या इथे. आणि त्यांनी अजून एक इथं रेड लाईनमध्ये पण इथं दिलेलं आहे की त्यांना सेकंड क्लास कुठला ब्रांच पाहिजे, फॉरेन्सिक सायन्समधले पण असलेले विद्यार्थी पण तुमच्या स्पर्धेमध्ये इथे येणार आहेत. नंतर यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला प्राधान्यशील अर्हता काय आहे, म्हणजेच तुम्हाला एक्सपिरियन्स पण इथं मागितला आहे. तर तुम्ही बघू शकता की इथं एक्सपिरियन्स जर असेल ॲनालिटिकल मेथड्समध्ये तर तुम्हाला इथं चान्सेस जर थोडेसे जास्त वाढतात. पण असं समजू नका की तुम्हाला तुमचं कुठलं तरी लॉस होईल. फक्त आपण पाहू शकता की तुम्हाला अर्ज कुठं भरायचा, अर्ज कुठं भरणार आहात आपण, तर ही एक ऑफिशियल वेबसाईट यांनी आणि हे संकेतस्थळ त्यांनी दिलेलं आहे की https://mpsconline.gov.in. आणि जर बघितलं यांना परीक्षा शुल्क किती आहे तर अराखीवसाठी किती आहे, 394 आहे. आणि जर मागासवर्गीय असेल किंवा आर्थिक दुर्बल घटक, अनाथ किंवा दिव्यांग असेल तर त्यांना किती आहे, 204. मित्रांनो, ही भरती तुमच्या करिअरसाठी टर्निंग पॉईंट ठरू शकते, कारण इथं टोटल पदं आहेत 9 आणि इथं मला असं वाटतं की कमीत कमी खूप कमी फॉर्म येतील आणि कॉम्पिटिशन पण खूप कमी असेल, तर तुम्ही हा फॉर्म नक्की भरावा. आणि मित्रांनो, ही बातमी तुमच्या करिअरसाठी एक टर्निंग पॉईंट ठरू शकतं आणि जर तुम्ही पात्र असाल तर ही संधी हातातून जाऊ देऊ नका. तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच उपयोगी अपडेटच्या चॅनलसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जे जी माहिती लागत असेल MPSCच्या Assistant Chemical Analyser म्हणजे सहाय्यक रासायनिक विश्लेषणवरती मी अजून भरपूर व्हिडिओ बनवणार आहेत. या माहितीसाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या येणाऱ्या माहितीसाठी, यूट्यूबच्या व्हिडिओसाठी माझा बेल आयकन जरूर प्रेस करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.